आणि ती बाटली एक मिसळलेली.
प्रीमियमची
तीच की प्रीमियमची.
हां, प्रीमियम.
प्रीमियमची बॉटल, प्रोम, पोटॅस आणि भूमी पॉवर
हां,
दोन्ही हम्म.
आहे ना. हे रा हे सगळं किती आहे झाडं?
दोन एकर, दोन ही झाड साडे अठराशे काहीतरी आहेत सगळे.
दोन एकर.
साडे अठराशे झाडं आहेत आणि असा अंतर आहे नऊ फूट, म्हणजे दोन लाईनमधला,
नऊ बाय चार.
नऊ बाय चार.
आणि दोन रोपातलं अंतर आहे चार फूट आहे. किती व्हरायटी आहे?
पिंक तैवान.
पिंक तैवान. महिना दहा दिवस.
एक महिना दहा दिवस झाले ह्या प्लॉटला. तर आपण ग्रीन प्लॅनेटचे खतं दिल्यानंतर एक महिना दहा दिवसामध्ये जर काय वाढ झाली तर रोपं एकदम छोटे छोटे होते.
हो, इथं काय तेवढेच ते हातापासून खाली.
हां, आता हे इथून बघा, इकडे झूम करा. हे इथून पुढची जी वाढ आहे ही आता आपले प्रोडक्ट टाकल्यानंतर झालेली आहे.
हम्म, जी एक दोन तीन चार पाच सहा सहा पाने वर चालू फुटवा.
आणि हां, सहा आता कुठं सहा आहे तर कुठं चार आहे तर कुठं पाच आहे तर आहे ना सर.
हम्म.
हम्म.
पण सचिन सर वाढ
वाढ, हां, वाढ झाली त्यावेळी महिन्यात बरी झाली वाढ.
वाढ व्यवस्थित झालेली आहे. अलीकडे सर.
दिसत सध्या नव्हतं.
हां, आता पूर्ण तुम्हाला लाईनच्या लाईन दिसते.
हम्म.
बरं, तुम्हाला आम्ही सीताफळाला पण प्रोडक्ट दिले तर
हां, सीताफळाला तर निघालाय माल एक नंबर.
सीताफळाला तुमचं गेल्या वर्षी प्रोडक्ट आपले वापरण्याच्या आधी, आता पुढीच प्रोडक्ट आहे.
गेल्या वर्षी काहीतरी दीडशे कॅरेट निघलो, ह्या वर्षी साडेसहाशे कॅरेट निघले.
हां, दीडशेच्या ठिकाणी यावर्षी साडेसहाशे आणि मॅक्झिमम आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट होते, दुसरं काहीच
साडेसहाशे. हां, सगळे दुसरं वापरलंच नाही.
दुसरं वापरलंच नाही.
वापरलं नाही आहे ना. आता त्यांनी आज टरबुजाला पण स्प्रे घेतलेला आहे, ह्याला जमिनीतला पण डोस दिलेला आहे आणि ह्याला स्प्रे पण दिलेला आहे. तर आजची तारीख चार जानेवारी दोन हजार पंचवीस आहे.
चार जानेवारी.
सर, हे आमचे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट चांगले आहेत का?
हो, चांगले चांगले, सगळेच प्रोडक्ट चांगले.
आता आम्ही स.